आहा, बघा बरा बरं काय आहे, ओळखा बरं. हे करायचे आता मिरचीचं लोणचं. त्यासाठी देठासहित मिरच्या अशा मध्यभागी कापून थोड्याशा घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी आता पुढची रेसिपी माझी वहिनी आता सांगणार आहे. तिला पण सांगायचंय, तिला पण बोलायचंय.
एक एक किलो मिरची ती मध्ये अशी चिरून घ्यायची आहे.
बोला.
नंतर पाव किलो मोहरी डाळ, मीठ घ्यायचे पाव किलोला पण कमी, लसूण एक वाटी, त्याच्यातले निम्मे बारीक करून घ्यायचे, मिक्सरमधून काढायचे आणि थोडंसं पाकळ्या ठेवायच्या आहेत. एक साधारण एक चमचा हिंग आणि वेलदोडे, इलायची, मिरे, थोडीशी मेथी दाणे, दालचिनी अशी थोडीशी भरड करायची त्याची आणि हळद आणि एक एक दहा लिंबूचा रस घ्यायचा आहे, दहा बारा लिंबूचा रस आणि पाव किलोला थोडं जास्त तेल लागेल, गरम कडकडीत केलेलं तेल लागणार आहे.
दहा बारा लिंबूचा
आणि हे सगळं गरम केलेलं तेल आता ह्या सर्व याच्यामध्ये ओतून मिश्रणामध्ये ओतायचं आहे आणि ते थंड झाले की लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकून ह्या मिरच्या सगळं त्याच्यामध्ये घोळून बरणीत भरायचे थंड झाल्यावर.
मिश्रणामध्ये गरम गरम आता ह्यामध्ये मिश्रणमध्ये सगळं तेल टाकलेलं आहे. चांगलं कडकडून घेतलेलं होतं तेल, ते आता यामध्ये टाकत आहोत. थोडंसं टाकलेलं आहे अगोदर. आता हे थोडंसं गरम केलेलं तेल या मिश्रणामध्ये सगळं मिक्स करत आहोत. बघा किती छान कलर आलेला आहे. आहा, मस्त घमघमाट सुटलेला आहे, फार सुंदर वाटत आहे. आता हे बघा लिंबाचा रस गाळून घेत आहे, कारण त्यामध्ये बिया पडू नयेत म्हणून. आता ह्या मिश्रणामध्ये सगळा लिंबाचा पूर्ण आपण घेतलेलं लिंबे सगळे हे दहा बारा लिंबाचे रस पूर्ण आता छानपैकी गाळून घेत आहोत. आणि हे मिश्रण आता मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आता मग मिरच्या टाकायच्या आहेत. हे बघा आता हे सगळं मिक्स केलेलं आहे आणि त्यामध्ये आता मिरच्या मिक्स करत आहोत हळूहळू. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. आहा, आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. वा, काय कलर, काय भारी झालेलं आहे. वास तर अगदी घमघमाट मस्त सुटलेला आहे. तर करायचं ना लोणचं मग पुन्हा तुम्हाला पण. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.